सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. टाकळा तरोटा अशा नावाची वनस्पती प्रामुख्याने अशा प्रकारची फुलं लागतात व या फुलामध्ये लांब आकाराच्या शेंगा या ठिकाणी तयार होत असतात. एक उग्रवास असलेली वनस्पती ज्याच्या पानाचा जर अर्क आपण योग्य माहितीकार व्यक्तीच्या सल्ल्याने जर चर्मसंबंधी समस्यासाठी जर केला, त्याचबरोबर शेतीमधील पिकांवर फवारणीसाठी सुद्धा याचा जर अर्क आपण काढून वापर केला तर आपल्याला एक फायदेशीर वनस्पती. लहान असते तेव्हा पूर्वी रानभाज्या म्हणून या टाकळ्याच्या पानाची भाजी केली जायची, परंतु हल्ली आपली बदललेली जीवनशैली आणि आपण निसर्गाबद्दल असलेली अनास्था यामुळे वनस्पतीचा वापर करण्यापासून वंचित होत चाललो आहे. तसेच पर्यावरणाविषयी आपली असलेली अतिशय दुर्मिळ अशी अनास्था.